Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र अनसूयातीर्थ स्थानाला भेट देऊ. श्री क्षेत्र अनसूयातीर्थ, प्रतापनगर, बडोदा, गुजराथ राज्य, डभोई मार्गे दहा मैलावर, चांदोद येथून पश्चिमेस दोन मैलावर, शिनोर येथून पाच मैलावर हे क्षेत्र जागृत ठिकाण. येथील माती लावल्याने रक्तपिती, त्वचरोगही बरे होतात. चांदोद क्षेत्राचे पश्चिम दिशेस सुमारे दोन मैलांवर नर्मदा नदीचे तीरावर शिनोर नावाचे गाव आहे. शिनोरपासून अनसूयातीर्थ क्षेत्र दत्तस्थान पाच मैलावर नर्मदेच्या तीरावरच आहे. त्या ठिकाणी महासती साध्वी दत्तात्रेयमाता अनसूया यांचे मंदिर आहे. मंदिरासमोरच श्री दत्तात्रेय यांचे मंदिर आहे. हे स्थान अत्यंत पवित्र, निसर्गसुंदर व रमणीय आहे. अनसूया मंदिराजवळची माती निष्ठापूर्वक लाविली असता मोठमोठे रोग बरे होतात, असे कित्येक भाविक भक्तांचे अनुभव आहेत. तसेच अनसूया देवी नवसास पावते अशी भाविक लोकांची श्रद्धा आहे. गंगासप्तमीला अनसूया क्षेत्री मोठा मेळा भरतो. दर रविवार, मंगळवार, शुक्रवार या दिवशी दर्शनासाठी लोकांची अतिशय गर्दी होते. येथे रक्तपिती लोकांचा प्रसिद्ध दवाखाना आहे. अनेक रोगी येथे बरे होतात. त्यांचेसाठी मोफत औषधोपचार करण्यात येतात. या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्ही लवकरच नवीन व्हिडिओसह परत येऊ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.